18 लाख कॉल, 6 लाख सेल्फी. निवडणुकीत लोकप्रतिनिधींनी 5 वर्षात काय केले हे प्रचारसभांमधून सांगायला हवे, पण तसे होत नाही. तोडफोड, एक दुसऱ्यावर खापरफोड यापेक्षा काही होत नाही. मात्र लोकसभा निवडणुकीत धाराशिवचे खासदार ओमराजे नाईक निंबाळकर यांनी आपल्या 5 वर्षाचा लेखाजोखा मांडला. त्यावेळी आपण खासदार झाल्यावर आमदारकीची जागा कैलास पाटील यांच्यासाठी सोडली. आमदारकी घरातच घेता आली असती, पण घराणेशाही आपल्या रक्तात नसल्याचेही सांगितले. त्यामुळेच खास मित्र धाराशिवचे जय आणि बिरू म्हणून ओळखले जातात. पक्षप्रमुखांसोबत प्रचारात बोलताना सांगितले होते, 5 वर्षात ज्यांनी फक्त आपल्यासोबत सेल्फी काढली त्यांनीच मत दिले तरी 6 लाखांच्या पुढे मतदान होईल. अगदी झालेही तसेच. ओमराजेंना 7,48,752 मते मिळाली. सेल्फी त्यांच्या कामा आली. त्यांना सर्वच मतदारसंघात जबरदस्त आघाडी मिळाली. त्यांनी विरोधी उमेदवार अर्चना पाटील यांचा 3,29,000 मतांच्या फरकाने पराभव केला, तो सुद्धा मतदारसंघात छातीठोक प्रचार करून. ही लोकप्रतिनिधीची खरी ओळख होय. मित्र, हा व्हिडिओ कसा वाटला ते कमेंट बॉक्समध्ये सांगा व Action Marathi चॅनलला सबस्क्राईब करा.